हे बघा, आम्ही महाप्रसाद जेवायसाठी बसलोय, मम्मा आणि मी. म्हणजे मी कितव्या, सहाव्या, हा सहाव्या पंक्तीला बसलेली आहे. कसं आपल्या घराजवळच आहे ना, लगेच बसल्यावर कसं मग नाही का, जरा उशिरा बसले की बरं वाटतं ना जरा, म्हणून मी उशिरा बसलेली आहे. तर सहाव्या पंक्तीला अजून तिकडं पण जेवण पाठीमागं पण चालू आहे, या साईडला पण आहे, म्हणजे भरपूर लोक आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा पुढं त्या साईडला पण, इथं नाही दाखव, हा तिकडून जे लोक येतात ना तिकडं पण पंक्तीचं बसलेले आहे, मला दिसत नसल त्या साईडला भरपूर म्हणजे आहे, तिकडं पण चालू असतं जेवण आणि इकडं पण चालू असतं. तर आता चला जेवू मग, या तुम्ही पण जेवण करायला. मला पण भोपळाच वाडा. बस. होऊ शकता. अजून शिरा घ्यायचंय, मामा पण जेवते. मामा दाखव, मामाला भोपळा लय आवडतो, मला काय एकच आहे. चाललंय पोरांचं वाढायचं. <laughs> बघा शिरा पण आला.
इथं बघा इथं. हा.
बस. हाय बोल की.
हाय.
तर या मित्रांनो जेवण म्हणजे महाप्रसादाला शिरा घेतले मी, मला शिरा खूप आवडतो, मम्माने पण घेतले, मी अजून जेवलेच नव्हते. तर पहिला घास शिरा खाते मी, तर घ्या तुम्ही पण खावा, मी पण खाते. शिरा खाते पहिला घास, पायनॅपल शिरा मस्त झाले. चला तर बाय. बघा महाराज पण आले जेवायला. बस बापू इकडे बघा. तर या जेवण करायला आम्ही पण बसलोय सगळे इथंच, म्हणजे आपल्याच दारात आहे.
याला पण दाखव.
ए तुषार, हा सगळेच बसलोय बघा जेवण करायला आम्ही. बघा हाय करा, या जेवण करायला म्हणा सर्वांना.